Hello guys, welcome to my channel. तर मी आली आहे Mumbai मध्ये आणि Mumbai मध्ये येण्याचं कारण म्हणजे माझं शूट आहे आणि शूटच्या निमित्तानेच मी खूप ठिकाणी फिरली आहे आणि तुमच्यासाठी खूप काही लोकेशनसुद्धा मी आणलेले आहे. तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा आणि मी तुमच्यासाठी. तर गाईज, मी आली आहे Mumbai म्हटलं रामबागमध्ये आणि हे बघा किती सुंदर गार्डन आहे. वाव, कसं वाटलं तुम्हाला? मी ना एक व्हिडिओ स्पेशली बनवून दाखवते. हे बघा मित्रांनो, रामबाग किती सुंदर असं कुंड्या ठेवल्या आहेत आणि लोकेशन तर असं वाटतं किती बघावं ना किती नाही. नक्की तुम्ही पण या Mumbai म्हटलं रामबाग बघायला. मी तर आली आहे शूटला. <laughs> तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा आणि मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे एक धमाकेदार सॉन्ग, त्याचं नाव आहे ड्रायव्हरची दिलरुबा. तर मी तुमच्यासाठी ना BTS सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे, माझ्या यूट्यूब चॅनलवर सोडणार आहे, तर तुम्ही नक्की बघा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.